नमस्कार, Madhuri Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आधी आपण आंबट गोड चवीचं लोणचं कसं बनवायची ही रेसिपी बघितली. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गाडग्यातलं लोणचं तेल न वापरता कसं बनवायचं हे बघतोय. चला मग सगळ्यात आधी आपल्याला कैऱ्या घ्यायच्या. आता आमच्या इथे ह्या घरच्याच कैऱ्या असल्यामुळे खूप सारे कैऱ्याचं लोणचं बनवायचं आहे. आता या कैऱ्या रात्रभर मी अशाच पाण्यामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि आता त्याच्या आपण स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि अशा फोडी करून घ्यायच्या. आता इथं सगळ्या कैऱ्या फोडून होत आहे आणि लगेच इकडं एका बाजूला त्या कैरीतली कोय काढून घ्यायची आणि अशा स्वच्छ करून घ्यायच्या. तर इथं आपण पंधरा किलोचं अगदी पारंपरिक पद्धतीने लोणचं कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे प्रमाण पंधरा किलोचं आहे. तसं टोटल मी एकोणीस किलोचं लोणचं बनवलं, तर चार किलोचं गोड लोणचं बनवलं आणि हे पंधरा किलोचं आपण गाडग्यातलं अगदी तेल न वापरता लोणचं आपण बनवणार आहोत. आता इथं सगळ्या कैऱ्या फोडून झाल्यात. आता आपल्याला मीठ लावून घ्यायचं. तर इथं पंधरा किलो कैरी असल्यामुळे मी तीन किलो मीठ यामध्ये घालणार आहे. तर आज तर आज मी यामध्ये अडीच किलो मीठ घालणार आहे आणि नंतर लोणचं बनवल्यानंतर मसाला टाकायच्या वेळेस परत अर्धा किलो यामध्ये मी मीठ घालणार आहे. तर आता आपल्याला सगळं कैऱ्याला हळद आणि मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि हळद म्हणायला गेली तर मी इथं शंभर शंभर ग्रॅमच्या दोन पुड्या वापरलेल्या आहे एकोणवीस किलोला. तर मी एकोणवीस किलो एकदमच सगळी कैरी फोडून घेतली आणि मीठ आणि हळद असं सगळं मिळून जर पकडायला गेलं एकोणवीस किलोला तर इथं मी चार किलो मीठ एकोणवीस किलोला वापरलेलं आहे. आधी सगळं मीठ आणि हळद लावून ठेवलं आणि नंतर त्याचा मसाला चार किलोचा मसाला वेगळा बनवला आणि हे जे आपण गाडग्यातलं लोणचं बनवणार आहे याचा मसाला सुका मसाला याचा वेगळा बनवला. तर आता मी सगळ्या कैरीला हळद आणि मीठ लावून घेते. तुम्ही आता पहिला व्हिडिओ बघितलाच असेल, आपण गोड लोणचं बनवलं, त्यामध्ये मी सगळ्याच कैरीला सोबतच मीठ आणि हळद लावून घेतलं आणि फक्त चार किलो बाजूला मोजून कैरी काढली त्यातून आणि चार किलोचं मी गोड लोणचं बनवलं. आता थोडं थोडं करूनच मीठ आणि हळद यामध्ये आपल्याला घालायचं, म्हणजे ते चांगलं व्यवस्थित सगळ्या कैऱ्याला असं एकसारखं पसरतं. आणि आता हे लावून झालं की असं टॉस करायचं आणि जे खाली मीठ आणि हळद जे पातेल्याच्या बुडाला असतं ते सगळं वरती येतं आणि परत ते असं हलक्या हाताने लावून घ्यायचं. आता हे पातेलं थोडं मोठं असल्यामुळे याच्यामध्येच मी ते कालून घेतलं आणि थोड्या वेळासाठी यामध्ये ट्रान्सफर करते. आणि नंतर आपल्याला आता सगळं मीठ आणि हळद सगळ्या कैऱ्याला लावून झालं आहे. आता आपल्याला रात्रभर असंच हे लोणचं आपल्याला ठेवायचं. वरून एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि बांधून ठेवायचा. आता इथं आपल्याला माठ तयार करायचा. तर इथं मी आमचा मागच्या वर्षीचा जुना माठ आहे तर तो चुलीवरती परत एकदा मी चांगला भाजून घेतला. चुलीमध्ये थोडासा लसणाचा पाचोळा टाकायचा आणि हिंग टाकायचा आणि त्यावरतून तो माठ ठेवायचा आणि स्वच्छ म्हणजे तो निर्जंतुक होतो. आता इथं मसाला म्हणायला गेलं तर इथं हे सगळं मी शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे आणि फक्त मोहरीची डाळच आपण पावशेर घेतलेले आहे. तर यामध्ये आपण आधी लवंग आणि मिरे भाजून घेऊया. आता लवंग आणि मिरे हे दोन्ही मिळून शंभर ग्रॅम आणि आता मेथीचे दाणे शंभर ग्रॅम आणि हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आता हे फक्त वरती हाताला गरम चटका लागेल इथपर्यंत भाजून घ्यायचे. खूप जास्त मेथी जळाली की मग त्याचा सगळा कडूवास त्या लोणच्यामध्ये उतरतो. आता मेथीचे दाणे भाजून झाले, लवंग आणि मिरे भाजून झाले. आता आपल्याला कळवंची भाजून घ्यायची. आता आम्ही आमच्याकडे याला कडवंचीच म्हणतात आणि ही घेतली आपण शंभर ग्रॅम आणि ही फक्त हाताला चटका लागण्यापर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मी आधी सगळे मसाले इथं भाजून घेते आणि मसाल्याची सगळी लिस्ट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता व्हिडिओ खूप मोठा आहे त्यामुळे थोडंसं काही घाईमध्येच हा व्हिडिओ घ्यावा लागेल. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण डिटेल माहिती देणार आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. आता इथं कडवंची पण भाजून झाली. आता आपल्याला कारळ भाजून घ्यायचे आणि ही पण शंभर ग्रॅम घेतलेले. बाकी सगळे मसाले आपण शंभर शंभर ग्रॅम, त्यामध्ये कारळ, कलौंची, मेथीचे दाणे आणि मोहरी मोहरीची डाळ म्हणायला गेले तर ती पावशेर आहे आणि लवंग आणि मिरे पण शंभर ग्रॅम. आता हे चांगलं गरम झाले, हाताला चटके बसायला लागले की याला पण खाली उतरून घेते आणि बाकीचे मसाले मी तोपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायचे. आता आपण काल घातलेलं लोणचं चेक करून बघूया. तर बघा अशा पोडी कडकच आहे, याला मीठ आणि हळद व्यवस्थितरित्या पडलेलं आहे. आणि आपल्याला लोणचं ठेवायच्या वेळेस असं मोठं पातेलं घ्यायचं, म्हणजे त्याला हवा पुरली पाहिजे. एकदम असं लोणचं कोंडून नाही ठेवायचं. जर लोणचं कोंडून ठेवण्यात आलं तर मग त्याला हमखास बुरशी येते. आता हे बघा आपलं हे लोणचं असं हलवून घ्यायचं.
आता या या लोणच्यामधूनच मी चार किलो लोणचं गोड लोणच्यासाठी काढून घेतलं आणि बाकीचे सगळं पंधरा किलो टोटल लोणचं आहे. आता हे मी सगळं हे मिक्सरला फिरवून घेतलं आहे. हे बघा, आपल्याला अशी खूप बारीक काही पेस्ट करायची नाही, अगदी असं ओबडधोबडच मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे सगळं मिक्सरला फिरवून झालं आहे. आता आपल्याला हे लोणच्यामध्ये सगळ्यात आधी घालायचा हिंग, तर एक चमचा हिंग घातला आहे आणि सगळे मसाले यावरती आपल्याला टाकून घ्यायचे आहे. आता आपण या लोणच्यामध्ये अजिबात कुठेच तेलाचा वापर करणार नाही, फक्त हे सुके मसालेच टाकून आपल्याला हे साठवणीला ठेवून द्यायचं. आणि हे लोणचं म्हणायला गेलं तर हे एक वर्ष काय दोन वर्ष पण आरामात टिकतं, अगदी कुठंच बुरशी येत नाही, काही होत नाही. फक्त आपल्याकडून नकळत काही काही तर चुका घडतात. ते चुका कोणत्या, आपण लोणचं बनवतो तेव्हा त्याला हळद आणि मीठ कमी जर पडलं तर मग लोणचं बिघडतंच. आता इथे मी हळद घेतली होती अर्धी वाटी परत आणि मीठ एक वाटी, आणि आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. खरं सांगायला गेलं ना ते तेलातल्या लोणचंपेक्षा ना हे लोणचं एकदम भारी म्हणायला गेलं तर हेच लोणचं लागतं. आणि ते गाडग्यामध्ये ठेवलं आणि गाडग्याची पण चव त्यामध्ये उतरते आणि खूप खूप टेस्टी लागतं. आता हे बघा, असं यातमध्ये मिठाचं पाणी तयार झालं आहे. आपल्याला यातलं टाकून द्यायचं नाही, हो, कारण आपल्याला ते गाडग्यामध्ये भरायचं, ते पाणी आपोआप थोडंफार पाणी आपोआप शोषलं जातं, नाहीतर मग सगळं लोणचं कोरडं पडतं आणि हे मिठाच्या पाण्यानेच हे लोणचं टिकून राहतं. आता हे सगळं चांगलं व्यवस्थित मिक्स झालं आहे, हे बघा. आणि ह्या लोणच्याला आपल्याला कुठंच पाण्याचा स्पर्श होऊ द्यायचा नाही. आपण ज्या ज्या वेळेस याला हात लावता त्यावेळेस हात कोरडेच हवेत, नाहीतर मग थोडंफार जर आपल्या हाताला पाणी असलं तर मग त्याला बुरशी येते. आता मी थोडंसं लोणचं हे आम्ही नेहमीच्या नेहमी रोजच्या वापरात असणारे गाडगं आणि ह्या गाडग्यामध्ये भरून ठेवते, कारण हे रोजचं खाण्यासाठी लोणचं लागतं. मग ते एकदाच काढून घ्यायचं बाजूला, बरणीमध्ये काढा नाही तर कशामध्ये काढलं, पण मग रोज रोज त्या मग आपण जे खूप सारं लोणचं साठवून ठेवतो त्याला हात लावू लावू द्यायचं नाही, किंवा कधी कधी आपल्याकडून आपला हात खरकटाही असतो आणि मग ते मग थोडेसे खरकटेपणामुळं त्याला बुरशी येते. त्यामुळे तुम्ही छोट्या गाडग्यामध्ये हे लोणचं काढून घेतलं आहे.
आणि यावरती नारळाची करवंटी ठेवायची किंवा प्लेट ठेवायची. आमच्याकडे नारळाची करवंटी आम्ही तीच ठेवतो. आता एक गाडगं आपण आधी भाजून घेतलं, एक दिवस उन्हामध्ये वाळून घेतलं. आता आपले निर्जंतुक करून घ्यायचं, अगदी थोडंसं मीठ घ्यायचं. आणि हे आमचं रेग्युलर वापरातलं गाडगं आम्ही नेहमी ह्याच गाडीमध्ये लोणचं भरून ठेवतो. पण आता दोन तीन महिने हे गाडगं रिकामं होतं आणि ते आता आपलं निर्जंतुक करून घ्यायचं. तर मीठ आणि त्याला चांगलं चोळून घ्यायचं आणि यातलं मीठ बाहेर काढायचं. आणि हे आता सगळं लोणचं मी या गाडग्यामध्ये भरून ठेवते. आणि बघा आपलं पूर्णपणे मसाला लागलेलं लोणचं तयार झालं आहे. फक्त लोणचं बनवताना एकच काळजी घ्या, जेव्हा आपण कैऱ्या निवडायला जातो तेव्हा ती कैरी चांगली कोय पिकले कोय पकलेलीच असायला हवी. आणि जेव्हा आपण ते फोडतो तेव्हा स्वच्छ पुसून घ्यायची, त्याला अजिबात पाण्याचा हात लागायचा नाही. भांडं घेताना असं मोठं भांडं घ्यायचं, म मोठंच पातेलं घ्यायचं, म्हणजे त्याला थोडीशी हवा लागली पाहिजे. आणि आता हे आपल्याला गाडग्यात भरून ठेवल्यानंतर पण याला हात लागला नाही गेला पाहिजे, पाण्याचा स्पर्श झाला तर मग ते खराब होतं. आणि आता एका रुमालाने आपल्याला हे याला गाडग्याला बांधून ठेवायचं आणि यावरती आपल्याला लिंबाचा ढगा घ्यायचा. तर इथे लिंबाचा ढगा मी आधी स्वच्छ धुवून घेतला, वाळवून घेतला, थोडंसं अडकून घेतला आणि मग नंतर यावरती ठेवायचा. तर कसे वाटले आपली पारंपरिक लोणच्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.